स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस भरती 2024 संदर्भात अतिशय महत्त्वाचा update समोर आलेला आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सकाळपासून टेलिग्रामवरती अशा प्रकारचा हा फोटो इथं सेंड होत आहे, स्क्रीनशॉट सेंड होत आहे. यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे बघा स्पष्टपणे, ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज केले असतील त्याचे सर्व अर्ज दिनांक 23/4/2024 रोजी बाद करण्यात येणार आहेत. आता अशा प्रकारचं update आल्यानंतर विद्यार्थी कन्फ्यूज आहे, नक्की आम्ही 2-3 अर्ज भरले तर आमचे सर्व अर्ज रद्द होतील का, एकापेक्षा जास्त अर्ज म्हणजे नक्की काय आहे, यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहे. ठीक आहे, तर बघा सर्वप्रथम मी तुम्हाला स्क्रीनशॉट आपल्याला दाखवून घेतला, तर हा टेलिग्रामवरती फॉरवर्ड होत आहे मित्रांनो. तर आता जर म्हटलं तर सर्वप्रथम मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट इथं ओपन करून दाखवतो. ऑफिशियल वेबसाईटला अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं update आहे का, ठीक आहे. तर बघा वेबसाईट मी इथं ओपन केलेली आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर इथं ताज्या बातम्यांचं ऑप्शन आहे आणि इथं ते update दाखवत आहे टेलिग्रामवरती, हा स्क्रीनशॉट इथं फॉरवर्ड होत आहे. परंतु जर आपण इथं ऑफिशियल वेबसाईटला बघितलं तर अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं ताज्या बातम्यांमध्ये हे update दाखवत नाहीये मित्रांनो. ठीक आहे, तर सकाळी हे जर update झालं असेल आणि नंतर वेबसाईटवरतून काढून टाकलं असेल तर असं सांगता येत नाहीये, परंतु आता जे सध्या स्थितीला मी व्हिडिओ बनवत आहे त्या वेळेला इथं कोणत्या प्रकारचे हे update दाखवत नाहीये. तर एक तर मी तुम्हाला सांगतो याचा अर्थ काय आहे आणि कोणकोणत्या विद्यार्थ्यांवरती कारवाई केली जाईल, कोणकोणत्या विद्यार्थ्यांचे form रद्द केले जातील, सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वप्रथम महत्त्वाचं म्हणजे सर्व विद्यार्थ्यांचे form इथं रद्द केले जाणार नाहीये. जरी तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज भरले असतील तरी तुमचा form इथं रद्द केला जाणार नाहीये. फक्त पहिला form इथं गृहीत धरला जाईल आणि त्यानंतर बाकीचे अर्ज रद्द केले जातील असं होईल, परंतु सर्व अर्ज कधीच रद्द केले जाणार नाहीये हे लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे एकापेक्षा जास्त अर्ज भरता येत होते का पोलीस भरतीच्या वेबसाईटवरतून, तर असं नाहीये. जर तुम्ही जर चुकीचा जरी तुमचा आधार नंबर टाकला तरी रजिस्ट्रेशन होत नव्हतं. ठीक आहे, आणि जरी चुकीची माहिती टाकली रजिस्ट्रेशन आपण करते वेळेस जो आधार नंबर टाकतोय त्याच्यावरती जे नाव आहे, ठीक आहे, ते नाव जरी तुम्ही चुकीचं टाकलं नाही तर वेगळं टाकलं किंवा जन्मतारीख चुकीची टाकली तरी तुमचं रजिस्ट्रेशन होत नव्हतं मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. तर तुमचं रजिस्ट्रेशनच होत नव्हतं तर एकापेक्षा जास्त तुम्ही अर्ज कसं करू शकत होता. तर अर्ज केव्हा करता येत होतं तुम्हाला एकापेक्षा जास्त, जेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन होतं आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही लॉग इन होता आणि पदासाठी अर्ज करायला जाता तेव्हा तुम्ही जर एकाच पदासाठी पुन्हा पुन्हा अर्ज भरला तर काही वेळेस वेबसाईटला प्रॉब्लेम असायचा आणि त्यामुळे तो अर्ज भरला जायचा. ठीक आहे, एकापेक्षा जास्त अर्ज भरला जायचा तेव्हा. तर अशा प्रकारचे ज्या उमेदवाराने एका पदासाठी जास्त अर्ज भरले असतील त्यांचे अर्ज रद्द केले जातील आणि तो पण जो एक्स्ट्रा अर्ज भरलाय, ठीक आहे, समजा शिपायाचं पद आहे, ठीक आहे, तर शिपायाच्या पदासाठी तुम्ही पुण्यालाही form भरलाय, मुंबईलाही form भरलाय, तर तुम्ही जो पहिला form भरला असेल तो गृहीत धरून बाकीचे जे अर्ज आहे तुम्ही शिपाई पदासाठी केलेले ते बाकीचे अर्ज रद्द करण्यात येतील मित्रांनो. अशा प्रकारचं हे update आहे. ठीक आहे, आता देखील तुम्हाला सांगतो, वेबसाईटला जर चेक केलं तर वेबसाईटला अजून कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची माहिती दिसत नाहीये. विद्यार्थी जे मला हा स्क्रीनशॉट सेंड करत आहे ते तर सांगत आहे टेलिग्रामवरतून आम्हाला स्क्रीनशॉट भेटतोय किंवा आम्हाला हे सकाळी मिळालं होतं अशा प्रकारचं विद्यार्थी सांगत आहे. परंतु तुम्हाला हे सांगतोय, हे पूर्ण एखाद्यानं एडिट करून टाकलेलं असावं. माझ्या एका अंदाजानुसार कोणीतरी स्क्रीनशॉट एडिट करून टाकलेला असावा किंवा वेबसाईटला ऑफिशियली update झालं असेल आणि त्यांनी नंतर काढून टाकलं असेल, तर त्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतो. आता त्यांनी ती माहिती टाकली होती, त्यांनी काय म्हटलेलं आहे, जर एकापेक्षा जास्त अर्ज भरले असतील तर त्याचे सर्व अर्ज रद्द केले जातील. अशा प्रकारचं पहिली गोष्ट कधी होणार नाही हे तुम्हाला आत्ताच सांगतोय, काळजी करू नका. आता जर म्हटलं तर तुम्हाला सांगितलं रजिस्ट्रेशन करून, नवीन रजिस्ट्रेशन करून मागच्या वेळेस जसं झालं होतं 2021-22च्या भरतीला जसं झालं होतं की जास्तीत जास्त आपण जर म्हटलं तर ईमेल ID आणि मोबाईल नंबर इथं वेगवेगळे टाकून नवीन रजिस्ट्रेशन करून एका पदासाठी अर्ज केल्यानंतर नवीन रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने आपण दुसऱ्याही पदासाठी त्याच पदासाठी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करू शकत होतो. अशा प्रकारचं होत होतं. परंतु यावर्षी तुमचं रजिस्ट्रेशनच होत नाहीये. ठीक आहे, तुम्ही जर ईमेल ID आपण खाली देतो, मोबाईल नंबर देतो आणि त्यासोबत आपण जी पण आपली आधार नंबरची माहिती देतो. तुम्ही जर आधार नंबर चुकीचा टाकला, एक अंक जरी चुकीचा टाकला तरी ते इनव्हॅलिड सांगत होतं, चुकीचा आधार नंबर आहे ते सांगत होतं. तुमची जन्मतारीख जास्त असेल आधार कार्डवरती तरी तुमचं रजिस्ट्रेशन होत नव्हतं. ठीक आहे, एवढी स्ट्रॉंग प्रोसेस होती यावर्षी. आणि त्यासोबत तुमचं जरी रजिस्ट्रेशन झालं, ठीक आहे, रजिस्ट्रेशन झालं तर तुम्ही फक्त जेवढे पद आहे त्यांच्यासाठी एक एक अर्ज भरू शकत होता, एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकत नव्हता. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जास्त टेन्शन घ्यायची कारण नाहीये. फक्त हे update कोणत्यासाठी असणार आहे, ज्यांनी एक रजिस्ट्रेशन केले परंतु एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने, जसं की शिपायाचं पद आहे किंवा कारागृहाचं पद आहे, कारागृहाच्या पदासाठी तुम्ही 2 अर्ज भरले, शिपायाच्या पदासाठी 2 अर्ज भरलेत, अशा विद्यार्थ्यांना इथं टेन्शनचं काम आहे किंवा चिंता करण्याचं काम आहे. आणि शक्यता एकापेक्षा जास्त अर्ज भरता पण येत नव्हते पहिली गोष्ट. ठीक आहे, रजिस्ट्रेशन एकच होत होतं, आता एकाच रजिस्ट्रेशनवरती एकापेक्षा जास्त अर्ज भरले गेले असतील, जसे की शिपायाचं पद आहे त्याच्यासाठीच तुम्ही 2-3 अर्ज भरलेत तर ते अर्ज रद्द करण्यात येतील मित्रांनो. पहिला अर्ज गृहीत धरला जाईल आणि बाकीचे अर्ज रद्द करण्यात येतील, अशा प्रकारचे हे update असणार आहे. त्यामुळे सर्वसाधारण जे विद्यार्थी, आता कोण कोण सर्वसाधारण विद्यार्थी यामध्ये, ज्या विद्यार्थ्यांनी एकदा रजिस्ट्रेशन केलं, रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपले जे पद आहे शिपायाचं, कारागृहाचं, चालकचं म्हणा, ठीक आहे, हे जे आपले पद आहे, ठीक आहे, नॉर्मली म्हणा SRPFचं म्हणा, हे जेवढे पण पद आहे किंवा बॅट्समॅनचे म्हणा, हे जे आपले 4-5 पद आहे त्या सर्व पदांसाठी किमान एक एकच अर्ज भरलाय. ठीक आहे, कमीत कमी एक एकच अर्ज भरलेला आहे. आणि 4 ते 5 पदांसाठी जेवढे पण पद होते त्यांच्यासाठी सर्व अर्ज भरले असतील, एक एक अर्ज भरला असेल म्हणजे आपले 4-5 अर्ज होतात. तर त्या विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारची चिंता करण्याचं काम नाहीये मित्रांनो. चिंता करण्याचं काम कोणत्यासाठी असणार आहे, ज्या विद्यार्थ्यांनी एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त अर्ज भरलाय, जसे की शिपायाचं पद आहे त्याच्यासाठी 2-3 अर्ज भरलेत अशा प्रकारचं, त्यांचे अर्ज रद्द करण्यात येतील आणि तेही पहिला अर्ज तसा ठेवला जाईल आणि बाकीचे तिथून पुढे केलेले अर्ज रद्द करण्यात येतील मित्रांनो. आणि माझ्या अंदाजानुसार मी जेवढे पण form भरण्याचे व्हिडिओ बघितले किंवा मी स्वतः व्हिडिओ बनवला होता डिटेलमध्ये आणि जेवढी पण माहिती मी कलेक्ट केली होती त्यानुसार नवीन रजिस्ट्रेशन चुकीच्या माध्यमाने तर करताच येत नाहीये.
आणि पहिली गोष्ट काय विद्यार्थी बोलत होते की एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर एकाच पदासाठी जास्तीत जास्त अर्ज भरता येतात, असं पण होत नव्हतं. ऑलरेडी अर्ज केलेला आहे अशा प्रकारचं दाखवत होतं तिथं वेबसाईटवरती, परंतु काही विद्यार्थ्यांनी काही कोडिंगच्या माध्यमाने नंतर कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या माध्यमाने अर्ज भरलेच असतील, भरले तर गेलेच नाहीये माझ्या अंदाजानुसार, जास्तीत जास्त अर्ज भरले गेलेच नाहीये, पण भरले गेलेच असतील तर त्यांचे अर्ज रद्द होतील. बाकीच्या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची कारण नाहीये किंवा चिंता करू नका. ठीक आहे, अशा प्रकारचे हे update आहे मित्रांनो. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे कॉल SMS येत होते सकाळपासून, परंतु वेबसाईटला मी चेक केलं तर काय update च नव्हतं. एक तर मी तुम्हाला सांगतो, हे टेलिग्रामवरती फॉरवर्ड होत असलेलं जे फोटो आहे, स्क्रीनशॉट आहे, हा चुकीचा आहे किंवा आपण डायरेक्टली म्हणू शकतो हा फ्रॉड आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं किंवा चुकीची माहिती तर फॉरवर्ड होत आहे. वेबसाईटला अशा प्रकारचं update नाहीये आणि जरी आलं असेल तरी तुम्ही चिंता करू नका, तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकत नव्हते, चुकून भरला गेला असेल तर पहिला अर्ज तसा ठेवला जाईल, बाकीचे अर्ज रद्द केले जातील, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं कारण नाहीये. ठीक आहे, तर चला या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी अजून एक महत्त्वाचं म्हणजे स्पेशल पोलीस भरतीसाठी आपण 25 टेस्ट तयार केलेल्या आहेत. त्या टेस्ट तुम्हाला फक्त त्या 25 टेस्ट तुम्हाला फक्त 49 रुपयामध्ये भेटणार आहे. जर पाहिजे असेल तर तुम्हाला एक स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे, 149 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला लॉग इन ID password तयार करून दिला जाईल आणि लिंक सेंड केले जातील. तुम्ही ऑनलाईन टेस्ट तिथे सोडू शकता, प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, तर चला जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.